नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महिन्याचा किराणा कसा भरायचा, म्हणजे किराणा आणल्यानंतर आपण महिनाभर तो व्यवस्थित स्टोअर कसा करून ठेवू शकतो, तर यासाठी भरपूर टिप्स मी तुमच्या स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण किराणा लिस्ट कशी बनवायची, म्हणजे किराणा लिस्ट अगदी व्यवस्थित आपण जर बनवली तर आपण किराणासुद्धा व्यवस्थित आणू शकू, सगळ्या वस्तू बरोबर म्हणजे आणता येतील. अशा पद्धतीने आपण किराणा लिस्ट कशी बनवायची, तर त्यासाठी आधीचा जो व्हिडिओ आहे तर तो नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा आय बटनला सुद्धा तुम्हाला दिसेल, तर त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. आणि या व्हिडिओमध्ये किराणा आणल्यानंतर तुम्ही तो किराणा स्टोअर कसा करू शकतो, तर हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. किराणा भरण्याआधी इथे मी सर्व डबे किंवा बरण्या रिकाम्या करून घासून पुसून स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत आणि इथे उन्हात वाळवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर बरण्यांना किंवा डब्यांना नेहमी ऊन किंवा स्वच्छ करणे आवश्यक आहे. त्यामुळे म्हणजे ऊन वगैरे दाखवल्यामुळे आपले धान्य वगैरे लवकर खराब होत नाही. त्यामुळे आपले किराणा भरण्याआधी आपल्या डब्यांची वगैरे स्वच्छता करून ठेवायची आहे आणि सर्व डब्बे डब्बे रिकामे वगैरे असतील तर आपल्याला किराणा भरायलाही सोपं जाईल. तर आता इथे मी सर्व इथे किराणा बाजूला काढून ठेवलेला आहे. तर सर्व पिशवीमधील वस्तू एकाच वेळेस न काढता आधी ज्या काही ढोबळ वस्तू असतील, म्हणजे आपल्या बाथरूमच्या वगैरे वस्तू, त्यानंतर पॅकिंग बिस्किट्स, नंतर डबे वगैरे काय असतील, ज्या गोष्टी आपल्याला निवडण्याची गरज नसेल अशा वस्तू सर्व बाहेर काढून त्या जागच्या जागी म्हणजे ठेवता येतील अशा वस्तू मी आधी इथे बाहेर काढून ठेवलेल्या आहेत. तर इथे वॉश बेसिन खाली एक कबड आहे, तर तिथे मी या सर्व वस्तू म्हणजे बाथरूम रिलेटेड किंवा क्लिनिंग रिलेटेड जे काही लिक्विड्स, सोप, शॅम्पू, डेटॉल्स वगैरे आहेत, तर त्या सर्व वस्तू इथे मी ठेवत असते. तर सर्वात आधी मी हे कबडसुद्धा स्वच्छ करून घेतलेलं आहे, कारण महिनाभरात बऱ्याच वस्तू आपल्या मागे पुढे किंवा म्हणजे वस्तू रिकाम्या होतात, तर त्या सर्व काही रिकाम्या वस्तू बाहेर काढून त्या स हेच कबड स्वच्छ करून घेतलं. आणि आता जे काही नवीन वस्तू आहेत तर त्या सर्व काही मागे ठेवलेल्या आहेत आणि ज्या काही शिल्लक राहिलेल्या जुन्या वस्तू आहेत तर त्या पुढे ठेवून घेते, म्हणजे त्याही आपल्या वेळच्या वेळी वापरल्या जातील आणि वायासुद्धा जाणार नाही. तर अशा प्रकारे आधी आधी इथे सर्व या वस्तूंची मांडणी करून घेत आहे. त्यानंतर आता इथे जर मुलांचा खाऊ वगैरे असेल तर तो सुद्धा एका सेपरेट डब्यामध्ये ठेवायचा आणि इथे बिस्किट्स वगैरे असतील तर ते सुद्धा एका डब्यात स्टोअर करायचे, कारण एकदा आपण जर बिस्किटचं पॅकेट खोललं तर बिस्किट बाहेर जर असले तर ते लगेच नरम पडतात किंवा त्याची चवसुद्धा बिघडते. तर त्यामुळे नेहमी ते अशा प्रकारे एका डब्यात स्टोअर करून ठेवायचे, त्याच्यामुळे बिस्किट व्यवस्थित राहतात आणि ते खायलाही चांगले लागतात. तर इथे मी आता बिस्किट वगैरे बिस्किटचे पॅकेट्स वगैरे इथे स्टोअर करून ठेवलेले आहे एका डब्यामध्ये.
त्यानंतर आता इथे सर्व जे एक एक पॅकेट्स सर्व चेक करून घेणार आहे आणि सर्व वस्तू मी आता इथे बाहेर काढून घेते. म्हणजे आता जिरं, मोहरी किंवा असे काही धनिया पावडर वगैरे आहे तर ते आपल्याला त्यासुद्धा आपल्याला लगेच डब्यात ठेवत म्हणजे डब्यात आपण डायरेक्ट ठेवत असतो किंवा असे पॅकेट्सच्या पॅकेटसुद्धा आपण डायरेक्ट ठेवत असतो, ज्या काही आपल्या डब्यांमध्ये ठेवण्याची गरज नसते किंवा निवडण्याची गरज नसते, अशा या सर्व वस्तू मी आता बाहेर काढून घेते. आता जसं की मिठाचे पॅकेट झाले तर ते बाजूला काढून घेणार आहे. तर या सर्व वस्तू मी आता एक एक करून असं बाहेर काढून घेते. तर सर्व ते पॅकेट्स वगैरे बाजूला करून आता ज्या ज्या वस्तू मला लगेच पटकन बरणीत भरता येतील अशा वस्तू मी आता आधी भरून घेते. तर इथे जिरा जिरं आहे तर जिरं मी आता इथे भरून घेते. त्यानंतर मोहरी वगैरे वस्तू असतील म्हणजे तर त्या सर्व वस्तू भरून घ्यायच्या आहेत. आणि सर्व बरण्या मी आधी धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळे पटापट भरायला अगदी सोपं जातं. त्यानंतर आता इथे डाळ वगैरे मी भरून घेणार आहे. तर डाळी किंवा कडधान्य वगैरे कसे स्टोअर करायचे, जास्त दिवस कसे टिकून राहतील यासाठी आपण काय करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथे मी मुगाची डाळ एका परातीत मोकळी करून घेतलेली आहे आणि आता इथे एरंडेल तेल आहे माझ्याकडे, तर एरंडेल तेल आपल्याला त्या डाळीला लावायचं आहे. तर त्यासाठी एरंडेल तेल थोडंसं दोन तीन थेंब आपल्या हातावर टाकायचं आहे आणि दोन्ही हात दोन्ही हातांनी व्यवस्थित डाळीला सर्व तेल लागेल अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे ते तेल, कारण एरंडेल तेलाचा हा म्हणजे उग्र वास असतो आणि त्या उग्र वासामुळे लवकर कीड वगैरे लागत नाही आणि धान्य किंवा डाळी वगैरे जास्त दिवस टिकून राहतात. तर त्यामुळे नेहमी आपण एरंडेल तेल लावूनच म्हणजे धान्य वगैरे स्टोअर करायचं आहे. किंवा अजून एक ऑप्शन आहे तर तो म्हणजे एरंडेल तेल पण लावायचं आहे आणि जेव्हा आपण बरणीत धान्य वगैरे भरतो तर त्यामध्ये कडुनिंबाचे पानं टाकून ठेवायचे आहेत, तर त्याने सुद्धा खूप फायदा होतो, त्याने सुद्धा कीड वगैरे लागत नाही. तर मी नेहमी धान म्हणजे कडुनिंबाचे पानं वगैरे सुद्धा टाकत असते, पण आता ते माझ्याकडे नाही आहे, मला ते घ्यायला जावं लागेल. तर त्यामुळे आता मी किंवा नंतर आणले तर ते मी म्हणजे नंतरसुद्धा तुम्ही टाकू शकतात. तर एरंडेल तेल आणि कडुनिंबाची पानं वगैरे टाकून तुम्ही छान असं आपलं डाळी साळी डाळी वगैरे स्टोअर करू शकतात. त्याच्यानंतर आता डाळी असतील किंवा आपले कडधान्य वगैरे असतील तर ते सुद्धा सेम अशाच पद्धतीने स्टोअर करायचे आहे. तर आता इथे चवळीसुद्धा मी एरंडेल तेल लावून छान असं दो दोन्ही हातांनी व्यवस्थित तेल चोळून घेणार आहे डाळीला, चवळीला, आणि ते त्याच्यानंतर चवळी डब्यामध्ये स्टोअर करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मी सर्व डाळी किंवा कडधान्य तेल लावून स्टोअर करून घेणार आहे. आणि बाजूला बघा इथे दोन तीन बरण्या आहेत, तर त्या म्हणजे त्यामध्ये जुन्या शिल्लक उरलेल्या डाळी वगैरे आहेत. तर इथे माझ्याकडे आधीची मुगाची डाळ होती, तर ही जी बरणीतली मुगाची डाळ आहे तर तिचा थोडासा वास येतोय, तर त्यामुळे मी फक्त म्हणजे खिचडीमध्ये मी उन्हात वगैरे सुद्धा ठेवलं तरीसुद्धा तिचा थोडा वास येतो आणि खिचडी मग एकदा करून बघितली तिचा थोडासा वास जाणवतो किंवा ती चवीला व्यवस्थित लागत नाही, तर त्यामुळे मी फक्त तिच्या त्या डाळीपासून भज्या बनवते. आणि त्यामुळे मी आता ही जी जुनी डाळ आहे तर ती मी आता छोट्या बरणीमध्ये भरून घेते. आणि ती जी पिशवीतली होती तर ती म्हणजे नुकतीच आणली होती नवीन, तर ती सुद्धा आधीच्या जी नवीन डाळ आहे त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अशा जर आपल्या जुन्या डाळी वगैरे किंवा सामान जुना सामान असतो तर तो नेहमी आधी वापरून घ्यायचा, किंवा आपण जो जो नवीन सामान भरतो म्हणजे आता नवीन डाळ जर मी भरली का बरणीमध्ये त्या त्यावर जुनी डाळ ठेवायची आहे किंवा जुनी डाळ भरायची आहे, त्यामुळे वेळच्या वेळी ती जुनी डाळ म्हणजे वापरलीही जाते आणि ती वायासुद्धा जाणार नाही किंवा खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व डाळी कडधान्य वगैरे भरून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथे मी डब्यामध्ये तांदूळ भरून घेणार आहे. पण तांदूळ डब्यामध्ये भरण्याआधी किंवा जास्त दिवस टिकून राहण्यासाठी आपण बोरिक पावडरचा वापर करायचा आहे. तर बोरिक पावडर वापरल्यामुळे तांदळाला धनुरे, कीड किंवा जाळं लागत नाही आणि जास्त दिवस तांदूळ टिकून राहतो. तर आता इथे मी थोडीशी बोरिक पावडर घेतली आहे, म्हणजे सर्व चा चारी बाजूला स्प्रेड करून घ्यायची आणि व्यवस्थित दोन्ही हातांनी म्हणजे बोरिक पावडर सर्व तांदूळाला लागेल अशा पद्धतीने दोन्ही हातांनी चोळून घ्यायची आहे. आणि खालीवर करत आपल्याला आवश्यक असेल तर अजून बोरिक पावडर टाकून सर्व तांदूळाला व्यवस्थित बोरिक पावडर लागेल अशा पद्धतीने बोरिक पावडरचा वापर करायचा आहे. आणि जर तुम्हाला जास्त तांदूळ स्टोअर करायचा असेल तर तो एका मोठ्या भांड्यामध्ये तांदूळ घ्यायचा आहे आणि बोरिक पावडरमध्ये थोड्याशा गाठी किंवा गठुळ्या असतात तर त्या मोडण्यासाठी चहा गाळणीचा वापर करून ती बोरिक पावडर सर्वीकडे स्प्रेड करून तांदूळाला सर्व ठिकाणी बोरिक पावडर लावून घ्यायची आहे. तर इथे सर्व आता तांदूळाला बोरिक पावडर वगैरे लावून झालेली आहे आणि मी एका डब्यामध्ये तांदूळ भरून घेतलेला आहे. आणि आणि जो काही उरलेला शिल्लक तांदूळ आहे तर तो मी त्याच पिशवीमध्ये भरून घेणार आहे. अशा जाडसर प्लास्टिक पिशवीमध्ये आपण जर तांदूळ किंवा इतर धान्य वगैरे भरून ठेवले तर म्हणजे ते सुद्धा खराब होत नाही. तर नेहमी जा तांदूळ जास्त जरी भरायचा असेल किंवा स्टोअर करून ठेवायचा असेल तर अशा जाडसर प्लास्टिक पिशवीमध्ये बोरिक पावडर लावून तांदूळ भरून ठेवायचा आणि त्यावर न्यूजपेपरने पॅक करून ठेवायचं, म्हणजे तांदूळ लवकर खराब होत नाही. तर इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे अशा प्रकारच्या काही वस्तू असतात ज्या आपण पिशवीमध्ये बांधून ठेवत असतो तर किंवा काही उरलेले पॅकेट्स किंवा शिल्लक राहिलेल्या वस्तू असतात तर त्या वस्तू खराब होऊ नये किंवा सांडू नये त्यासाठी अशा प्रकारच्या क्लिप्सचा वापर नक्की करा.
त्यानंतरची टीप असणार आहे तर ती लेबलिंगच्या बाबतीत. तर आता इथे माझं सर्व किराणा डब्यांमध्ये भरून झालेला आहे आणि आपल्याला प्रत्येक वस्तू समजण्यासाठी किंवा आपलं काम सोपं होण्यासाठी आपण नेहमी डब्यांवर लेबल करणं महत्त्वाचं आहे. तर मी तर आता इथे मी प्रत्येक डब्यावर लेबल करून घेणार आहे किंवा स्टिकर लावून घेणार आहे. आणि जे काही आपण म्हणजे जे काही आधीचे पॅकेट्स वगैरे असतात, आता जे काही तांदूळ मी उरलेले होते तर ते मी त्याच पिशवीमध्ये भरलेलं आहे, तर त्याचेसुद्धा स्टिकर किंवा लेबल न काढता ते तसेच राहू द्यायचे, म्हणजे आपल्याला समजायला सोपं जातं की कोणता तांदूळ आहे किंवा कोणती डाळ आहे, यामध्ये कोणत्या वस्तू होत्या. तर हे सर्व लेबल किंवा स्टिकर करणं महत्त्वाचं आहे. तर ही एक टिप नेहमी लक्षात ठेवायची. तर आता जे जे सामान काही उरलेलं असेल तर ते सर्व मी या स मोठ्या कोठीमध्ये ठेवून घेणार आहे. म्हणजे आता जे अख्खे आपले नवीन पॅकेट्स वगैरे असतात, त्यानंतर काही जुनेसुद्धा असतात, तर असे सर्व पॅकेट्स किंवा नवीन पॅकेट्स सर्व एकाच ठिकाणी आपण एका मोठ्या डब्यात किंवा अशा कोठीमध्ये जर ठेवले तर आपल्याला ते म्हणजे वापरायला ल लगेच जागच्या जागी मिळूनसुद्धा जातं आणि ते वापरलेही जातात त्या वस्तू. नाही तर मग कधी कधी जर आपल्याला सापडलं नाही तर मग त्याच वस्तू प इथे प म्हणजे ट पडून राहतात, खराब होतात आणि त्या डबलसुद्धा आणल्या जातात. तर त्यामुळे ज्या काही उरलेल्या वस्तू असतात तर त्या सर्व एकाच ठिकाणी एकाच डब्यात ठेवायच्या आहेत. तर इथे मी सर्व वस्तू आता एका कोठीमध्ये ठेवून घेते. आणि असे काही म्हणजे वस्तू असतात ज्या बाहेर ठेवून खराब होतात, म्हणजे रवा असेल किंवा दलियाचे पॅकेट्स वगैरे असतील तर त्या अशा वस्तू मी फ्रीजमध्ये ठेवत असते. तर इथे आणलेल्या शेंगदाण्यांपैकी म्हणजे हे कच्चे शेंगदाणे आपल्याला वरचेवर खाण्यासाठी वगैरे लागत असतात, तर त्यामुळे किंवा चिवडा वगैरे बनवण्यासाठी लागत असतात, तर हे शेंगदाणे मी फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि जे काही त्या शेंगदाण्यांपैकी काही शेंगदाण्यांचं मी कूट करून ठेवलेलं आहे, जे स्वयंपाकामध्ये वापरता येतं आणि ते महिनाभर पुरेल असं इथे कूट वगैरे करून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने महिन्याचा किराणा कसा भरावा आणि सर्व अन्नधान्य जास्तीत जास्त दिवस कसे टिकून राहतील यासाठी काय करावे किंवा कोणती काळजी घ्यावी, तर हे सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.